शिवसेना उघाटा पदाधिकाऱ्यांनी राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या यात गैर नाही असं विरोधी पक्षनेते अंबादास या ठिकाणी आपल्या शिवसैनिकांनी टाकलेल्या काय प्रतिक्रिया आहे मग बऱ्याच दिवसानं सुपारीचं पीक चांगलं आलेलं आहे सध्या आणि त्याच्यामुळे ह्या सुपाऱ्या फेकल्या असतील परंतु हे प्रतिकात्मक आहे कारण ज्या पद्धतीनं सुपाऱ्या घेऊन राजकारण केलं जातं मनसेचं त्याची ही प्रतिक्रिया सगळ्या सुपाऱ्या आपण मागितलेल्या महाराष्ट्रातल्या आणि जे आंदोलन केलं शिवसैनिक आणि काय चुकीचं आंदोलन मग हा मराठवाड्याचा दौरा आणि हे हे काय आहे हा दौरा कशाचा आहे हा दौरा येणाऱ्या काळात भारतीय जनता पार्टीला आमच्यातले केलेले गद्दारांना कशा पद्धतीने मदत होईल त्याचं हे नियोजन आहे त्याच्यासाठीच्या या सुपार्या आणि त्या सुपार्याच्या अंमलबाजावणी आता थोडंसं केली जाते हाच तो प्रकार ठीक थँक्यू